नमस्कार मित्रांनो, राहुल गांधी हरियाणातली जिलबी अमेरिकेला एक्सपोर्ट करणार होते. हल्ली त्यांच्या अमेरिका वारा वाढलेल्या आहेत, कदाचित तिकडनं किंवा इटलीचा पिझ्झा खाऊन किंवा अमेरिकेतलं बर्गर खाऊन इकडची जिलबी तिकडे पाठवण्याचं स्वप्न त्यांनी बघितलं होतं, पण त्यांची जिलबी विकलीच गेली नाही. हरियाणामध्ये काँग्रेसचा दारुण पराभव झाला. जम्मू काश्मीरमध्येही काँग्रेसला नॅशनल कॉन्फरन्सच्या साथीने यश मिळालं, पण त्याच्यामध्ये काँग्रेसचा वाटा अवघ्या सहा जागांचा आहे. नॅशनल कॉन्फरन्सला जवळजवळ सदतीस जागा आहेत, काँग्रेसला सहा जागा आहेत. आणि हरियाणामध्ये तर त्यांना अवघ्या छत्तीस जागा मिळालेल्या आहेत. काल जवळपास सगळ्या एक्झिट पोलने दाखवलं होतं की काँग्रेसला पंचावन्न ते साठ जागा, कोणी म्हटलं बावन्न ते सत्तावन्न जागा, म्हणजे पन्नासच्या खाली काँग्रेसला कोणीही जागा द्यायला तयार नव्हतं. याच्यासाठी तीन चार कारणं दिली जात होती. पहिलं कारण म्हणजे हरियाणामध्ये काँग्रेसने, म्हणजे राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, कारण काँग्रेसमध्ये जे काही करतं ते राहुल गांधींच्या नेतृत्वाखालीच होतं. हरियाणामध्ये काँग्रेसनी किसान, जवान आणि पहलवान अशी मोठी आघाडी उघडली होती. किसान अशासाठी कारण हे जे सगळे किसान कायदे मोदी सरकारने केले होते त्याच्या विरुद्ध सगळ्यात जास्त जर रोष होता कुठे तर तो पंजाब, हरियाणा आणि थोडासा राजस्थान आणि उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग आणि राजस्थानचा उत्तर भाग, ही जी सगळी जाट लँड आहे या भागामध्ये किसान आंदोलनाचा जोर होता. आणि दिल्लीच्या वेशी बाहेर जे सगळे शेतकरी थांबले होते ते मुख्यतः हरियाणामध्येच थांबले होते. आणि त्याच्यामुळे जे सगळे किसान विरुद्ध जे काही जुलमी कायदे वगैरे मोदी सरकार आणत होतं त्याच्याविरुद्ध रोष हा शेतकऱ्यांमध्ये आहे आणि तो बाहेर पडेल असं काँग्रेसला वाटलं होतं. लोकसभेमध्ये भाजपाला सलग दोन वेळा दहापैकी दहा जागा मिळाल्यावर दोन हजार चोवीस सालच्या लोकसभेत भाजपाला हरियाणामध्ये अवघ्या पाच जागा मिळाल्या होत्या. जवान म्हणजे अग्निवीर योजना. हरियाणा हे राज्य आहे की जे खूप मोठ्या संख्येने लष्करामध्ये भरतीसाठी ओळखलं जातं. पूर्वी पंजाबही होता, आता पंजाबमध्ये सगळं उडता पंजाब संस्कृती आल्यापासून पंजाबची ती सैन्यात जायची क्षमता कमी झालेली आहे, पण हरियाणा मोठ्या संख्येने तरुण सैन्यात जातात. अगदी तुम्ही कुठेही जा, अगदी विमानतळावर बरेचदा तुम्हाला सी आर पी एफचे किंवा हे जे सगळे लोक जवान दिसतात ते बरेचदा हरियाणाचे आलेले असतात.
आणि हे सगळे जवान अग्निवीर योजनेमुळे मोदी सरकारवर नाराज आहेत, कारण आयुष्यभराची नोकरी सोडून तुम्ही काय फक्त मला चार वर्षात फुटवणार का, म्हणून सैनिकांमध्ये मोदी सरकारविरुद्ध रोष आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पहलवान, कारण हरियाणा हे खेळाडूंचं राज्य आहे. एशियन गेम्स असतील, ऑलिम्पिक्स असतील, कुठल्याही स्पर्धांमध्ये देशाला जी पदकं मिळतात त्याच्यात एक तृतीयांश वाटा किंवा कदाचित त्याच्याहून जास्त मोठा वाटा हरियाणाचा असतो. अशाच प्रकारे मणिपूर आणि ईशान्य भारताचा वाटा असतो आणि तेवढा त्याच्याहून सगळ्यात जास्त वाटा जर कोणाचा असेल तर तो हरियाणाचा असतो. आणि हरियाणामधल्या कुस्तीपटूंना ज्या प्रकारे अपमानास्पद वागणूक दिली, त्यांना जंतर मंतरला कुडकुडणाऱ्या थंडीत आंदोलन करावं लागलं, त्यांना आपली ऑलिम्पिक पदकं गंगेच्या पाण्यात सोडून देण्याची वेळ आली होती, याचा बदला लोक घेतील. कारण यांची एक प्रतिनिधी असलेली विनेश फोगाट विधानसभा लढवत होती झुलनामधून, अर्थात विनेश फोगाटचा विजय झालेला आहे. पण तरी देखील या पहिलवानांचा सरकारवर असलेला राग, त्याच्यावर हरियाणाची जनता मतदान करेल असं त्यांना वाटलं होतं. आणि त्यामुळे सगळ्या एक्झिट पोलनी काँग्रेसला भरभरून यश दिलं होतं. ते बघता काँग्रेसचे राजकीय विश्लेषक, पंडित जे काय म्हणाल तुम्ही, ते सगळे राहुल गांधींचं नेतृत्व कसं काँग्रेसला नवसंजीवनी देत आहे, राहुल गांधींची भारत जोडो यात्रा कशी देशात काँग्रेसची लाट पुन्हा आणतंय, याबाबत नॅरेटिव्ह तयार करत होते. आज जर हरियाणा काँग्रेसने जिंकलं असतं तर राहुल गांधींना जनतेच्या मनातले पंतप्रधान म्हणून त्यांनी लगेच बसवलंही असतं, पण प्रत्यक्षात ते झालं नाही. गर्वाच्या घरात राहणारे राहुल गांधी, हरियाणाची जलेबी एक्सपोर्ट करणारे राहुल गांधी, म्हणजे जिलबी कशी एक्सपोर्ट करणार हे कोणाला माहिती नाही, पण यहाँ से आलू डालो वहाँ से सोना निकलेगा, तसं आता जिलबी लावायची फॅक्टरी राहुल गांधी. आणि आज सकाळी जेव्हा निकाल यायला लागले तेव्हा सुरुवातीच्या अंदाजानुसार, अंदाज नाही, सुरुवातीचे जे रुझान म्हणतात, कल असतात, त्यानुसार काँग्रेसला नव्वद पैकी एकाहत्तर जागांवर लीड होता आणि काँग्रेसचे कार्यकर्ते हातात जिलब्या घेऊन नाचत होते आणि म्हणतात हे एकाहत्तर ही तर सुरुवात आहे, आम्ही ऐंशीच्या वर जातो की नाही बघा. आणि अवघ्या दोन तासात परिस्थिती पालटली आणि मग भाजपाने साधारणतः भाजपा तेव्हा पंधरा जागांवर होती, ती पंधरा ते पंचवीस, पंचवीस ते पस्तीस करत करत भाजपाने पन्नासच्या वरती मजल मारली. आता शेवटचे जे आकडे आहेत त्याच्यात भाजपाला एकोणपन्नास आणि काँग्रेसला साधारणतः छत्तीस जागा आहेत. मग काँग्रेसनी शक्कल लावली की मतमोजणीच वेळाने वेगाने होत नाहीये आणि त्यामुळे भाजप हे जुने आकडे दाखवत आहे आणि खरी मतं वेगळीच आहेत.
पण मतमोजणीच होत नाहीयेत आणि त्यामुळे तेच आकडे भाजपा दाखवत आहे. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली की काँग्रेसच सगळ्यात मोठा पक्ष म्हणून हरियाणा पुढे आलेला आहे. आम्हाला गेल्या वेळेला जेमतेम वीस टक्के मतं होती, एकोणीस टक्के काहीतरी मतं होती, तर आमची मतं वाढून चाळीस टक्के झालेत आणि भाजपाला एकोणचाळीस का अडतीस टक्के मतं आहेत आणि त्यामुळे आम्हालाच जास्त मतं असल्यामुळे आमचा नैतिक विजय झालेला आहे. नशीब अजून ई व्ही एमवर खापर फोडायला सुरुवात झाली नव्हती आणि त्यामुळे सगळ्यांच्या मनात हा प्रश्न असणं स्वाभाविक आहे. कालच मी व्हिडिओ केला होता, कारण शेवटी हे एक्झिट पोल्सवर आधारित तो व्हिडिओ होता की काठावर पास म्हणजे फर्स्ट क्लास का नापास. आता भाजपाला काठावर यश मिळालं असलं, काठावर म्हणजे असं काही दैदिप्यमान यश नाहीये, पण तरी देखील एका प्रकारे भाजपाला फर्स्ट क्लास मिळालेलं आहे. अर्थात हे पुरोगामी कंपू सगळं हे मान्य करणार नाही, पण भाजपाला यश का मिळालं किंवा काँग्रेसचा पराभव का झाला हे लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी म्हणजे हरियाणाचा जर नकाशा बघितला तर काँग्रेसला कुठे विजय मिळाला आणि भारत भाजपाला कुठे विजय मिळाला आहे, तर जो पंजाबला लागून सीमेला लागून जी जे सगळे जिल्हे आहेत त्या भागात काँग्रेसला यश मिळालेलं आहे. राजस्थानला लागून आणि उत्तर प्रदेशला लागून आणि दिल्लीला लागून जे जिल्हे आहेत तिथे भाजपाला यश मिळालेलं आहे. एक जो मेवात भाग आहे, मुस्लिम बहुल भाग आहे, तिथे अर्थातच काँग्रेसला यश मिळालंय. आणि मधला जो जाट जाट लँड म्हटलं जातं मध्ये, त्या भागात काँग्रेस एक हाती विजय मिळवेल असं म्हटलं जात होतं, पण प्रत्यक्षात मात्र तिथेही भाजपाला चांगल्यापैकी यश मिळालंय. म्हणजे neck to neck Bhajpa Congress या जाटलँडमध्ये ये. मग काँग्रेसचा असा पराभव झाला कसा? याचं कारण म्हणजे हुड्डा हुड्डा म्हणजे जिलबी कोण खाणार हुड्डा, कारण या हुड्डानी डाव लावला होता. म्हणजे आता हे उद्धव ठाकरे, संजय राऊत सातत्याने अफजल खान अफजल खान वगैरे करत असतात, पण हरियाणामध्ये भाजपाला संपवायचा विडा हुड्डांनी उचलला होता. भूपेंदर सिंग हुड्डा आणि त्यांचे चिरंजीव देवेंद्र सिंग हुड्डा, आणि त्याच्यासाठीच या सगळ्या पैलवानांची कहाणी तयार करण्यात आली होती की या पैलवानांवर कशा प्रकारे अन्याय झाला आणि मग त्यांचं लैंगिक शोषण झालं, याच्या मागे डाव काय होता हे उघड होतं. हे ती घटना खरी का खोटी याच्यामध्ये मी जात नाही, पण ती घटना सहा वर्षापूर्वीची होती, त्याला कुठलाही पुरावा नव्हता. आणि जेव्हा कुठला पुरावा नसतो आणि केवळ एखादी महिला ती सांगत असते आणि ती सहा वर्षांनी सांगत असते आणि त्याच्यामध्ये ती त्या पैलवाना म्हणजे ब्रिजभूषण शरण सिंग सोबत त्यांचे फोटो असतील केक भरवताना वगैरे, त्यामुळे हे कोणाला तरी समजणं अवघड जातं. आणि ठीक आहे, तरी झालं तरी चौकशी झाली पाहिजे हे मान्य करायलाच पाहिजे, पण त्याच्यासाठी लगेच त्यांना राजीनामा द्यायचा, त्यांना तिकीट द्यायचं नाही, त्यांना शिक्षा करायची. आणि नंतर तीच विनेश फोगाट निवडणुकीला उभी राहते तेव्हा सगळ्यांना लक्षात यायला लागलं की हा डाव भूपेंदर सिंग हुड्डा आणि दीपेंदर सिंग हुड्डाचा आहे. पहिले हे वाटलं होतं की हे त्या कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदासाठी आहे, पण त्यांच्यानंतर लक्षात आलं की हे सगळं हरियाणाच्या सत्तेसाठी.
या हुड्डांनी हरियाणामधली काँग्रेसची नव्वदपैकी बहात्तर तिकीटं वाटली आणि त्यामुळे काँग्रेसचे बाकीचे नेते आहेत ते नाराज झाले. आता महाराष्ट्रात तिकीटं कोण वाटणार आहे? पृथ्वीराज चव्हाण वाटणार आहेत का नाना वाटणार आहेत का वडेट्टीवार वाटणार आहेत का थोरात वाटणार आहेत, कल्पना नाही. पण हरियाणामध्ये बहात्तर तिकीटं हुडानी वाटली आणि त्याच्यामुळे काँग्रेसचे कुमारी शैलजासारखे नेते आहेत जे दलित समाजातले आहेत ते नाराज झाले की आपल्याला काही स्थानच नाही, त्याचा फटका बसला. दुसरी गोष्ट म्हणजे जाट समाजावर खूप जास्त भिस्त काँग्रेसने ठेवली. हरियाणामध्ये सत्तावीस टक्के जाट आहेत. जाट आणि मुसलमान एकत्र आले तर भाजपाला जमीनदोस्त करता येईल असा मनसुबा त्यांनी तयार केला. महाराष्ट्रातही शरद पवार असतील, मनोज जरांगे असतील, यांचं तेच कॅल्क्युलेशन आहे. मराठ्यांनी मुसलमानांची साथ दिली तर भाजपाला हरवता येईल, म्हणजे हिंदूंमध्ये फूट पाडायची आणि एक मोठा जात समूह आहे त्याच्या अस्मितेला फुंकर घालायची आणि त्याच्या साह्याने मुसलमान सोबत आणून भाजपाचा पराभव करायचा. पण हे करताना ज्या प्रकारे जाट अस्मितेचा राग आळवला गेला, त्यांनी जाटांची मतं लोकसभेला काँग्रेसकडे वळली खरी, पण भाजपाने तेव्हा नायब सिंग सैनीसारखा उमेदवार, म्हणजे त्याला लोकसभेचा खासदार होता, त्याला मुख्यमंत्री बनवलं सहा महिने आधी फक्त, आणि भाजपाने तिथे काउंटर पोलरायझेशन केलं आणि ते काउंटर पोलरायझेशन झालं. कारण ज्या प्रकारे जाट अस्मितेचं गुणगान केलं जात होतं त्याच्यामुळे बाकीच्या ओबीसी, जाट पण ओबीसीमध्येच येतात, पण बाकीच्या ओबीसींच्या मनात एक असुरक्षितता जाणवली. कारण हरियाणाच्या राजकारणात जाट लोकांची दादागिरी ही कायमची असते. हरियाणाच्या मुख्यमंत्रीपदी अनेक वर्ष, अनेक दशकं जाट लोक त्यांच्या समाजातले असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध जसे ओबीसी एकवटले तसेच त्यांच्या विरुद्ध शेड्यूल्ड कास्टही आणि सवर्ण तर एकवटणं स्वाभाविक होतंच, पण शेड्यूल कास्टही त्यांच्याविरुद्ध एकवटले. याचं कारण जेव्हा एखादा समाज खूप जोरजोरात दंड थोपटायला लागतो तेव्हा बाकीच्यांना असुरक्षित वाटणं स्वाभाविक होतं आणि भाजपाने ते काउंटर पोलरायझेशन व्यवस्थित हँडल केलं. तिसरी गोष्ट, भाजपाला लोकसभेच्या पराभवातनं म्हणजे पराभवातनं म्हणजे हरियाणातल्या दहातल्या पाच जागा गेल्या, त्यामुळे झोपी गेलेला जागा झाला, तसं भाजपा जागा झाला आणि भाजपाने अतिशय मेहनतपूर्व या निवडणुकीचं नियोजन केलं होतं. नाहीतर आतापर्यंत लोकसभेला भाजपा खूप हवेत होता की मोदीजी के नाम पर म्हणजे चारसो पार, अबकी बार चारसो पार करायचं.
पण लोकसभेच्या निकालानंतर भाजपाचे पाय, जे भाजपाचा रथ हवेतनं चालत होता तो जमिनीवर लागला. कार्यकर्त्यांना किंमत मिळायला सुरुवात झाली, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे एकीकडे संघ परिवारांनी बॅकसीट घेतली, भाजपाच्या प्रयत्नांना त्यांनी पुरेशी साथ दिली, भाजपाने कार्यकर्त्यांचं ऐकायला सुरुवात केली. अजून ही गोष्ट स्पष्ट नाही आहे की या विजयाचं श्रेय कोणाचं आहे, हे नड्डांचं आहे का अमित शहांचं आहे का मनोहरलाल खट्टर. मी जे ऐकलं ते म्हणजे या निवडणुकीत अमित शहांना तुलनेने कमी भूमिका होती. मनोहरलाल खट्टर जे स्वतः नरेंद्र मोदींच्या अतिशय जवळचे आहेत, मनोहरलाल खट्टर यांचा एका प्रकारे राजकीय बळी द्यायचा प्रयत्न, कारण त्यांना मुख्यमंत्री पदावरनं राजीनामा द्यायला लावून त्यांना केंद्रात पाठवलं. पण मनोहरलाल खट्टर हे मोदींच्या अतिशय जवळचे असल्यामुळे आणि खूप जुनी मैत्री असल्यामुळे असं म्हटलं जातं की स्वतः नरेंद्र मोदी या निवडणुकांवर खट्टरजींच्या माध्यमातून लक्ष ठेवून होते. त्याचा फायदा अशासाठी झाला की स्थानिक कार्यकर्त्यांना, स्थानिक नेत्यांना सीट सिलेक्शनच्या बाबतीत त्यांना स्वातंत्र्य दिलं. अर्थात अमित शहांनी आणि नड्डांनी त्याचं फाईन ट्युनिंग असतं, कारण त्या बाबतीत अमित शहांच्या तोडीचा कोणताही नेता भाजपकडे नाही आहे की जी सगळी कास्ट कॉम्बिनेशन, मग हे कोणाला मत देतील, ते कोणाला देतील, यांची मतं किती, त्यांची मतं किती, त्या वॉर्डा वॉर्डात काय परिस्थिती आहे, या सगळ्या मायक्रो मॅनेजमेंटचं श्रेय शंभर टक्के अमित शहांना जातं. तर त्याचा फायदा झाला. आणि शेवटी भाजपाने नाही म्हणायला हरकत नाही, पण म्हणजे रेवडी वाटप जोरदार केलं. रेवडी नाही, रेवडे वाटले. म्हणजे त्याच्यामध्ये सरकारी नोकऱ्या असतील, शेतकऱ्यांना निधी असेल, म्हणजे महाराष्ट्रात जसं लाडकी बहीण लाडका भाऊ सगळं चालू आहे तसं जोरदार भाजपाने तेही ज्यांना काय म्हणतात लोककल्याण, हे करदात्यांच्या पैशावर लोककल्याण करायचं ते करून घेतलं. त्याचा फायदाही या निवडणुकीमध्ये झाला आणि त्यामुळे भाजपाचा विजय ही काही साधी गोष्ट नाही आहे. म्हणजे जागा फक्त भाजपाला एकोणपन्नास पन्नास म्हणजे नव्वदपैकी एकोणपन्नास पन्नास म्हणजे स्पष्ट बहुमताच्या पुढे आहेत. पण मित्रांनो लक्षात घ्या, भाजप सलग तिसऱ्यांदा हरियाणामध्ये जिंकलाय. आणि जसं महाराष्ट्र हे भाजपचं राज्य नव्हतं, महाराष्ट्र हे काँग्रेसचं राज्य आहे. कारण अगदी आणीबाणीच्या काळातही बाकीचा सगळा देश फिरला पण महाराष्ट्र काँग्रेसच्या बाजूने उभं राहिलं. तसं हरियाणा हे हरियाणाचा डी एन ए हा काँग्रेसचा आहे. भाजप तिकडनं नंतर आला, कारण काँग्रेस काँग्रेसनंतर जे प्रादेशिक पक्ष आहेत, जनता दल, ते जे देवीलाल वगैरे सगळे, भजनलाल, बन्सीलाल, सगळे लाल, म्हणजे हे सगळे स्थानिक पक्ष, जाट पक्ष ते नंतर आले आणि नंतर भाजपा उशिरा आला. आणि आता सलग तीन निवडणुका भाजपा हरियाणामध्ये शिरून हरियाणामध्ये राहिलाय. हरियाणामध्ये एका प्रकारे हिंदू एकतेचाही विजय झालेला आहे. कारण हरियाणाचा जो तसं छोटं राज्य आहे आणि या मेवात नू या भागात जे दंगे झाले, आपल्याला आठवत असेल कशा प्रकारे त्यांनी संपूर्ण मंदिराभोवती हजारो लोक जमले होते आणि तिथे काही त्या लोकांचं म्हणजे काय म्हणतात मॉब संपूर्ण लोकांना चिरडून मारणार का, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. गुडगाव गुरुग्राममध्येही आपल्याला आठवत असेल की त्या जी मोकळी मैदानं दिसतील त्याच्यावर नमाज पडायचा, ती ताब्यात घ्यायची, याच्यावरनं वातावरण तापलं होतं आणि त्याच्यामुळे तिथे हिंदूंनी हिंदू म्हणून मतदान केलं. हे महाराष्ट्रातल्या राजकारणासाठी धडे आहेत. बघा, एक मोठा गट म्हणजे तिकडे वाटलेलं जाट संपूर्णपणे भाजपच्या विरोधात जाताल. इथे मनोज जरांगे तर कर त्यांचं तर हे चालूच आहे की मराठा समाज भाजपाला आणि देवेंद्र फडणवीसांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तिथे हिंदूंचं ऐक्य झालं, महाराष्ट्रात माहिती नाही हिंदू एकत्र येणार का नाही, पण जर ऐक्य झालं तर फायदा होऊ शकतो. तिकडे नायब सिंग सैनींना मुख्यमंत्रीपदी बसवण्याची धूर्त खेळी का असेना भाजपाने खेळली. महाराष्ट्रात असं म्हणतायत एकनाथ शिंदे गेल्या काही महिन्यात अचानक लोकप्रिय झालेत, म्हणजे चोवीस तास काम करणारा, लोकांच्यात मिळून मिळून मिसळून राहणारा नेता, म्हणजे इथे भाजपचा उमेदवार नाही आहे, पण तरी देखील भाजप आणि शिवसेनेमध्ये वैचारिक अंतर नाही आणि त्यामुळे जी गोष्ट हरियाणात झाली ती महाराष्ट्रात होणार का? महाराष्ट्रात राहुल गांधींच्या जिलब्या विकल्या जाणार का? का त्या जिलब्या संजय राऊतांना खायची वेळ येणार? ते आता अवघ्या महिन्याभराच्या अंतराने कळणार आहे. पण भाजपाच्या हरियाणातल्या यशाबद्दल पक्षाचं, सर्व नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं आणि हरियाणाच्या मतदार मतदारांचं मनपूर्वक अभिनंदन. जी किमया त्यांनी केली तीच किमया महाराष्ट्रातलीही जनता करेल अशी मला अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.